नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या शिवसृष्टीच्या गेटवर लघुशंका, मराठा कार्यकर्ते आक्रमक, व्हिडिओ व्हायरल. पुण्यातील आंबेगाव परिसरात असणाऱ्या शिवसृष्टीच्या गेटवर एका व्यक्तीने लघुशंका केली. या व्यक्तीचा लघुशंका करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यानंतर लघुशंका करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसृष्टीच्या गेटवर लघुशंका करणाऱ्या व्यक्तीचे नाव अमोल अरुण कुलकर्णी असे असल्याचे समोर येते. तर अमोल कुलकर्णी याच्या पत्नीवरही भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुण्यातील या घटनेनंतर मराठा कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र असलेल्या स्मारकावरील सूचना फलकावर या व्यक्तीने लघुशंका केली आहे. Bureau report, S B N Marathi, Pune. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.